नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी नवीन जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेलो आहे. तर याच्या अगोदर आपण या शाळेमध्ये आलेलो आहेत. ही जिल्हा परिषदची शाळा आहे खरात आडगाव या ठिकाणची. आणि इथले एक खास वैशिष्ट्य म्हणजे आपण गेल्या वर्षी या शाळेचा एक व्हिडिओ बनवला होता. शाळा एक तर खूप सुंदर आहे आणि इथलं खास आकर्षण म्हणजे या शाळेमध्ये शिकत असणारा समर्थ नावाचा विद्यार्थी, त्याचा आपण गेल्या वर्षी एक व्हिडिओ तयार केलेला होता. तो पहिलीला होता आणि त्याची पहिलीमध्येच गुणवत्ता पाहून आपण सर्वजण थक्क झालेलो होतो. आता समर्थ गेलेला आहे दुसरीला आणि दुसरीमध्ये त्याची गुणवत्ता कशा पद्धतीची तयार झालेली आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. ते बघण्यासाठी आपण खास डबल या शाळेला खरात आडगाव या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. चला तर बघूया आपण समर्थची गुणवत्ता या वर्षी कशा पद्धतीने तयार झालेली आहे. चला अं, विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या खरात आडगाव या ठिकाणच्या शाळेला भेट दिलेली आहे आणि गेल्या वेळेस आपण या शाळेचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओला खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स सुद्धा मिळालेला आहे. त्याचे एक खास महत्वाचं आकर्षण म्हणजे होतं या शाळेतला पहिलीचा असणारा विद्यार्थी समर्थ. आता समर्थ गेलेला आहे दुसरीला आणि आता या दुसरीच्या वर्गात त्याची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे ते आज आपण पाहूया. चला तर आपण अ, समर्थच्या वर्गाकडे जाणार आहोत आणि अ, समर्थला आता यावर्षी दुसरीला गेल्याच्या नंतर समर्थची गुणवत्ता कशा पद्धतीने तयार झालेली आहे ते आपल्याला आता बघायचं आहे. गुड मॉर्निंग मुलांनो. हा आहे समर्थचा दुसरीचा वर्ग आणि हे दुसरीचे विद्यार्थी आहेत पहा. आणि हा आपल्या दुसरीचा असणारा समोर दिसतोय तो हा आहे समर्थ. हा, समर्थ मला काय कर, समर्थ मला काय कर, आता तुझा अं, सगळं परिचय दे मला, ते पण इंग्रजीमध्ये द्या.
My name is Samartha. My father name is Prakash. My son name is Gilam. My brother's name is Swapnil. My mother's name is Lalita. My grandfather name is Janardhan. My mother's grandmother's name is Mangalbai.
Okay. हा आहे समर्थ, ज्याचा आपण गेल्या वर्षी व्हिडिओ बनवला होता आणि तो टाकला होता. समर्थ दोन अंकी तीन अंकी संख्येची तोंडी बेरीज करतो आणि आता तो आलेला आहे दुसरीला. तर आता दुसरीमध्ये आल्याच्या नंतर समर्थनं चक्क आपल्याला इंग्रजीमध्ये त्याचा स्वतःचा परिचय दिलेला आहे. समर्थचा आणखी कोणत्या बाबतीत गुणवत्ता वाढलेली आहे ते आपण बघूया. मी आता मॅडमला विचारलं तर मॅडमने मला एक गोष्ट सांगितली की आमचा समर्थ हा तुम्ही कुठलंही नाव विचारा इंग्रजीमध्ये त्याची स्पेलिंग तयार करून सांगतो. तर आपण बघूया खरंच समर्थला कुठल्याही नावाचं स्पेलिंग तयार करता येते का. चल समर्थ, अं, मला सांग अथर्वची स्पेलिंग सांग बरं मला.
A T H A R V.
शाबास. बरं मला एक सांग, अं, तुला श्रीची स्पेलिंग येते का? Shri.
S H R double E.
शाबास. पहा, कुठल्याही शब्दाची स्पेलिंग समर्थ तयार करू शकतो. आणखी आता मॅडम विचारतील समर्थला, समर्थला जे काय येते ते आपण बघूया समर्थला काय काय येते. समर्थ, मला सांग बरं, तुला संभाजीनगर नावाची स्पेलिंग तयार करता येते का रे?
हो.
कर बरं, सांग बरं स्पेलिंग काय संभाजीनगरची.
S A B H A G I N A G A R.
हा हा शाबास शाबास. संभाजीनगर. बघा, हा दुसरीचा विद्यार्थी आहे, चक्क संभाजीनगर नावाची स्पेलिंग सांगतोय. आणखी काय गुणवत्ता पाहिजे जिल्हा परिषद शाळेमध्ये, कसली गुणवत्ता पाहिजे? चल मला माजलगावची स्पेलिंग सांग बरं.
M A J A L G A O N.
हम्म हम्म क्या बात है. पहा, या दुसरीचा विद्यार्थी आहे. आडगावची स्पेलिंग सांग मला.
Double A D G A O N.
हा हा क्या बात है. पहा, हा आहे समर्थ, दुसरीचा विद्यार्थी आहे. गाव ज्या ठिकाणी चांगले चांगले विद्यार्थी जे असतात सातवी आठवीचे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा गाव ज्या पाठीमाग गाव येते त्या गावाची स्पेलिंग सांगता येत नाही. तो चक्क दुसरीचा विद्यार्थी ज्याच्या पाठीमाग गाव आहे अशा गावाची सुद्धा स्पेलिंग सांगतोय. तर आणखी आपण त्याला विचारूया काही. समर्थ मला सांग, मला एक अहमदनगरची स्पेलिंग सांग बरं.
A H A
हा, Ahmednagar.
H नाही A H A
हा हा
M A
हा
D
शाबास.
A N A G A R.
हा हा शाबास. पहा, एवढी मोठी स्पेलिंग सांगतोय आणि तो लाईव्ह तयार करतोय. तो त्याने काय स्पेलिंग कुठल्या पाठ केलेला नाही किंवा त्याचं पाठांतर केलेलं नाही. तो नाव विचारलं की तोंडी प्रत्येक नावाची स्पेलिंग तयार करतो आणि सांगतो. आता समर्थ गेल्या वर्षी पहिलेला होता, दोन अंकी संख्येची तोंडी बेरीज करून सांगत होता. आता बघूया तीन अंकी संख्येची तोंडी बेरीज येते का समर्थला. समर्थ मला सांग बरं, दोनशे चाळीस अधिक दोनशे तीस किती होतील बरं?
दोनशे चाळीस अधिक
चाळीस अधिक दोनशे तीस.
चारशे सत्तर.
शाबास. पहा, न पेन हातात घेता, न वही हातात घेता, न खडू हातात घेता समर्थ चक्क तीन अंकी संख्येची बेरीज सांगितलेली आहे. मला सांग बरं समर्थ, एकशे सत्तर अधिक एकशे पन्नास किती होतील बरं?
दोनशे नाही तीनशे वीस.
क्या बात आहे. बरं समर्थ मला सांग, चारशे वीस अधिक तीनशे वीस किती होतील?
चारशे वीस
अधिक तीनशे वीस.
सातशे साडेसातशे.
क्या बात आहे. हा आहे पहा, ही आहे जिल्हा परिषद शाळेतली गुणवत्ता. हा विद्यार्थी इतका हुशार विद्यार्थी आहे. विशेष म्हणजे हा या वर्षी बीटीएस या परीक्षेमध्ये जिल्ह्यातून नववा क्रमांक मिळवलेला आहे. आणि अं, केंद्र कुठलं आहे तुम्हाला? तालुक्यातून तिसरा आणि केंद्रातून पहिला. हा खरात आडगाव जिल्हा परिषद शाळेतला, जिल्हा परिषद शाळेत शिकणारा हा विद्यार्थी आहे, जो तालुक्यातून पहिला आहे बीटीएस परीक्षेमध्ये, जिल्ह्यातून नववा क्रमांक आणि केंद्रातून प्रथम क्रमांक मिळवणारा हा समर्थ आहे. समर्थला गेल्या वेळेस आपण समर्थाचा व्हिडिओ टाकला होता, खूप लोकांनी समर्थला प्रेम दिलं होतं, खूप लोकांनी व्हिडिओ पाहिला होता. हा सुद्धा व्हिडिओ त्याच पद्धतीने पाहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि समर्थाच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि समर्थ हा संतुलित मुलगा आहे आणि याचं सगळं श्रेय त्याच्या मॅडमला जाते. तर आपण मॅडमला विचारूया समर्थाचा अभ्यास कसा आहे, समर्थाला घडवण्यासाठी त्यांनी नेमकं काय काय केलेलं आहे, त्यांच्याकडून ऐकूया.
अं, समर्थ आता दुसरीला आहे. तो अं, पहिलीला गेल्या वर्षी माझ्याकडे आला. अं, त्याची परिस्थिती म्हणजे नाजूकच आहे घरची, पण अं, त्याचे पालक खूप अं, सहकार्य करणारे आहेत आणि आमच्या शाळेमध्ये सर्वच शिक्षक खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. अं, समर्थचा अभ्यास घेत असताना अं, मी म्हणजे असं आ- आम्हाला ट्रेनिंग मध्ये सांगितलेलं आहे की विद्यार्थी बघून जो जसा विद्यार्थी त्याला तसा अभ्यास द्यायचा. तसंच आमच्या वर्गामध्ये चालू असते. एखादा जर विद्यार्थी अं, म्हणजे अं, थोडा मीडियम म्हणजे हे असेल, सम- समज त्याला कमी असेल तर त्याला आम्ही वेगळा अभ्यास देणार. जो खूप टॅलेंटेड हुशार असणार त्याला वेगळा, म्हणजे प्रत्येकाला वेगळा अभ्यास आमच्या शाळा वर्गामध्ये शाळेमध्ये देत असतो आम्ही. आणि समर्थला कसं ते खूप लवकर कॅप्चर करतो ना, मग त्याला जसं त्याला अ, खाद्य लागल तसं तसं आम्ही पुरवत जातो. त्याच्यामध्ये मी एकटीच नाहीये, आमची पूर्ण शाळा आहे. अ, त्याला अ, सुरुवातीला आला तेव्हा तो कुठल्या अंगणवाडीत गेलेला नव्हता, कुठंच नाही, डायरेक्ट तो पहिलीच्या वर्गात आला. त्यानं सगळे अक्षर अंक सगळं अ, लेखन वाचन सगळं शिकून बीटीएस ची परीक्षा अ, दिली आणि त्यामध्ये तो बीड म- जिल्ह्यामध्ये पूर्ण नववा क्रमांक आला त्याचा, तालुक्यामध्ये तिसरा आणि आमच्या शाळेमध्ये प्रथम क्रमांक त्यानं मिळवला. त्याच्यामध्ये त्याची पण मेहनत आहे. अ, तो कुठल्याही अ, मोठ्या मोठं जरी नाव, किती मोठं मोठ्यात मोठं नाव असेल तरी त्याची स्पेलिंग तयार करतो. वन ते हंड्रेड वन टू हंड्रेड पर्यंत स्पेलिंग सांगतो. अ, परत नंतर कुठलीही संख्या दिली त्याला, तीन अंकी असो चार अंकी जरी दिली ना तरी तो तोंडी अ, त्याची अ, बेरीज वजाबाकी करून दाखवतो. गुणाकार पण तो आता करतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरात आडगावची शाळा आहे. खरोखरच जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता ही खूप चांगल्या पद्धतीची असते, कारण या ठिकाणचे शिक्षक हे विद्यार्थ्याकडे अं, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जाते. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता नक्कीच सुधारते. तर जास्तीत जास्त पालकांनी आपला विद्यार्थी हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवला पाहिजे असं मी प्रत्येकाला आग्रहानं क- सांगेल. कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये जे काही सुविधा असतात या सर्व काही शासनाकडून मोफत असतात, कारण मोफत आणि सक्तीचं शिक्षण राबवणारी एकमेव संस्था म्हणजे ही जिल्हा परिषद शाळाच असते. कारण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कुठल्याही पद्धतीचा एक रुपयाही विद्यार्थ्यांना खर्च करावा लागत नाही, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश असतील, बूट सॉक्स असतील, शालेय पुस्तकं असतील किंवा शालेय साहित्य असेल, या सर्व बाबी या मोफतमध्ये मिळल्या जातात. त्यामुळे जास्तीत जास्त पालकांनी आपला विद्यार्थी हा जिल्हा परिषद शाळेमध्ये पाठवून त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवली पाहिजे या पद्धतीसाठी आणि या जिल्हा परिषद शाळा आपल्या टिकून राहिल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे, यासाठी या सर्वांनी या शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.